या पाच लोकांना कधीही तुमच्या घरातून रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका नमस्कार मित्रांनो सर्व धर्मांमध्ये दानाला अत्यंत महत्व मानले गेले आहे ही केवळ एक प्रथा परंपरा नाही तर धार्मिक ग्रंथांनुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्याच्या प्रभावामुळे त्याला इंद्रिय आसक्तीपासून मुक्ती मिळते शास्त्रानुसार जीवनात सुख समृद्धी आणि सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी दान करणे उचित असल्याचे सांगितले आहे दान हे मोठे पुण्य मानले जाते असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीची अनेक पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो धार्मिक स्थळांवर दान करण्याचे महत्व फार पूर्वीपासून माहीत आहे पण घराच्या दारात आलेल्या संन्यासी रिकाम्या हाताने परतणे हानिकारक ठरू शकते शास्त्रानुसार चार लोकांना रिकाम्या हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैवात बदलते आनंदात काही दोष आहे का हे आपण जाणून घेऊया पहिली व्यक्ती आहे किन्नर जर एखादा क्षण म्हणजेच किन्नर तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यावसायिक ठिकाणी दारात पैसे मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवण्याची चूक करू नका असे मानले जाते की नपुंसकांना दान केल्याने कुंडलीतील बुधाचा दोष दूर होतो ज्योतिषशास्त्रानुसार नपुंसक हे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जाते एवढेच नाही तर त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्याचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो त्यामुळे चुकूनही कधीही नपुंसकांचा अपमान करू नये जर तुम्हाला त्यांना देणगी द्यायची नसेल तर देऊ नका पण त्यांचा गैरवापरही करू नका अशी ही एक धार्मिक मान्यता आहे की जर यांना हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू दान केली तर ती खूप शुभ असते असे केल्याने जीवनात सुखसम येते परंतु त्यांचा अपमान केल्याने बुध ग्रह बिघडतो आणि व्यक्तीला अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते बुध हा भाग्याचा कारक मानला जातो म्हणून ते दान केले पाहिजे शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाची कोणतीही गोष्ट दान करा दुसरी व्यक्ती आहे संत महात्मा ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी येतात त्यामुळे त्यांच्याशी नेहमी नम्रतेने वागा जर तुम्हाला त्याच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर ते नक्कीच मिळवा किंवा आदराची खूण म्हणून जे काही शक्य आहे ते दान करा आणि त्याच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या असे मानले जाते की जर कोणी साधू किंवा संत एखाद्याच्या दारातून रिकाम्या हाताने निघाले तर त्याच्या जीवनात दुःख आणि संकटांशिवाय काहीही येत नाही त्यामुळे संत महात्माला कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका तिसरी व्यक्ती आहे अपंग व्यक्ती एखादा अपंग किंवा असहाय व्यक्ती तुमच्या दारात मदतीसाठी येत असेल तर त्याला मदत केलीच पाहिजे अशा लोकांना प्रतीक मानले जाते याचे दान केल्याने क्रूर ग्रहांचा प्रकोप टाळता येतो कुंडलीत शनी दोष असेल तर जीवनात दुःख आणि संकटे येतात असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे पण कधी कधी ही होत की आपण आयुष्यात सगळं बरोबर करत असतो पण असे असूनही जीवनातील दुःख त्रास कमी होण्याची चिन्हे दिसत त्यामुळे तुम्हीही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवत आहात की नाही याकडे लक्ष द्या किंवा गरजू आणि अपंग अशा एखाद्याला मदत करा त्यामुळे लक्षात ठेवा की असे कधीही करू नका कारण अपंग व्यक्तींना राहू आणि शनिदेवाचे प्रतीक मानले जाते यामुळेच हे लोक दारातून रिकाम्या हाताने परत जाऊ नयेत चौथी व्यक्ती आहे भिकारी घराच्या दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ नये पैसे नसल्यास अन्न किंवा त्यांना देण्यायोग्य वस्तू देखील दान केल्या जाऊ शकतात दारात किंवा कोठेही भीक मागणाऱ्या लोकांना लोक शिविगाळ करत असल्याचे अनेकदा दिसून येते पण धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही एखाद्याला दान द्या त्यांना हाकलून देणे हटकारणे अजिबात योग्य नाही असे केल्याने आपले संचित पुणेही नष्ट होते असे मानले जाते त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकायाला कधीही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवू नका तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करा तुम्ही ते करू शकत नसाल तर ईश्वराची क्षमा मागा पाचवी व्यक्ती आहे ती म्हणजे घरची मुलगी मुलगी घरातील सासरहून आली तर तिचा अपमान कधीच करू नये जेवढे तिचे लाड करता येईल तेवढे करा तिला कधीही निराश करू नका तिचे मन दुहखी होईल असे करू नका त्यामुळे तुमच्या घरची लक्ष्मीही तुमच्यावर रागावते आणि निघून जाते म्हणूनच घरातील मुलीचा कधीही अपमान करू नका यामुळे घरातील सुखसमृद्धीही कायमची निघून जाते त्यामुळे तिला नेहमी आनंदी ठेवा आणि ती सासरी जाताना तिला रिकाम्या हाताने परत पाठवू नका कारण मुलीला दिल्याने कधीही तुम्हाला कशाची कमी पडणार नाही तर अशा प्रकारे आपणही आपल्या परीने जमेल तसे मदत नक्की करा तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा श्री स्वामी समर्थ